मित्रांनो नमस्कार. पाठीमागल्या चार दिवसामध्ये जो आपण यूट्यूबला आपल्या व्हिडिओ पाठवला होता, तीन महिन्यात वीस हजाराची कमाई नारी सुवर्ण क्रॉस मेंढ्याबद्दल जे पिल्लं मी तुम्हाला दाखवली होती, तर त्या व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स, खूप चांगले व्ह्यू मिळाल्या, खूप साऱ्या लोकांनी त्याच्यामध्ये प्रश्न विचारले आहेत. आज आपण त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये बघतोय की ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले आहेत, ज्यांना ज्यांना शंका आहेत त्याच्याबद्दल त्याच्याबद्दलची आज माहिती घेतोय. सर्वात आधी पहिली कमेंट एक दिवसापूर्वी टाकलेली आहे, हे आहेत विलास काकडे, त्यांचीच बघूया, त्याच्यानंतर सगळ्या खालचे आपण बघूया. त्यांची पहिली कमेंट आहे, दादा काही पण खोटी माहिती सांगू नका, जे पिल्ले दाखवत आहात ते कमीत कमी सहा ते सात महिन्याचे असतील. मी त्यांना दिलेला रिप्लाय तुम्हाला सांगतो, नाही दादा खोटं सांगून तुम्हाला मला काय मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ही पिल्लं तयार केली आहेत त्यांच्यासाठी हे एकदम सहज शक्य गोष्ट आहे. तर मित्रांनो मी पुन्हा एकदा मी तुम्हाला त्यांची पिल्लं दाखवतो. आता जी पिल्लं दाखवली होती ती तर विकली गेली, ती नेली, त्याच्या जोडीला असणारी पिल्लं मी तुम्हाला दाखवतो, त्यांचं वजन करून दाखवतो. आणि सर्वात महत्त्वाचं की तुमच्याशी खोटं बोलून काही सुद्धा मिळणार नाही. हे का मला विकायचे नाहीत किंवा मी असं सांगितलं नाही की ते पिल्लं तुम्हाला पैदाशीसाठी विकायची ती साधी कटिंगला जाग्यावरती येऊन व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली पिल्लं होती. पिल्लांचं वय मी तुम्हाला सांगितलं होतं, जे की समोर शेतकऱ्याला विचारून सांगितलं होतं आणि त्याची पूर्ण डिटेल आहे. त्यावेळेस जन्मलेल्याचा व्हिडिओ आहे, तो शक्य झाला आज तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तो टाकतो, त्याची डिटेल तारीख वगैरे तुम्हाला दाखवतो. पण ही गोष्ट केव्हा शक्य आहे ह्याच्याविषयीची आजची माहिती आहे. कारण का समोर बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचं नियोजन बघा, त्यांच्या पायामध्ये पिल्लं एकदा दाखवा त्यांना. <coughs> ही आता त्यांच्याकडे असणारी पिल्लं आहेत. कुठलंही पिल्लू, ही एक मोठी मादी आहे, साधारण साडेचार पाच साडेपाच महिने, किती वय आहे तिचं, पाच साडेपाच महिने धरा, मी पंधरा दिवस जास्त सांगतोय. आणि ही बाकीची सगळी महिन्या दीड महिने तीन महिने साडेतीन महिन्याची पिल्लं आहेत. आणि हे डबलमधलं पिल्लू आहे, हा हे वय काय असेल याचं, साधारण दोन महिन्याचं हे पिल्लू, दोन दहे आणि त्याच्या जोडीचं हे, ही एकाच नारी सुवर्ण क्रॉसची ही दोन्ही दोन्ही नर आहेत. हे कधी शक्य होतं तुम्ही बघा, त्यांच्या जो हा पिलांचा कप्पा आहे, गेल्या वेळेस त्यांच्या गोट्याचं काम चाललेलं, आता पन्नास टक्के काम झालं आहे. त्याच्यामध्ये बघा हे दिवसभर पूर्णपणे मेथी घास, पाठीमागं पूर्णपणे गवत बांधून ठेवलेलं आहे. पिल्लांना आईचं दूध आहे. आणि त्याचप्रमाणे महत्त्वाचं की ही जो फीडर आहे ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आत्ता वाजलेत साधारणतः अकरा वाजलेत आणि अकरा वाजता त्यांचं एवढं सगळं नियोजन करून झालंय. बाकी तुम्ही जर म्हणसाल की ह्यांना कुठलं वेगळं औषध दिलंय, कुठलं वेगळं टॉनिक दिलंय, तर असं बिलकुल सुद्धा नाही. आईचं दूध आहे प्लस असं नियोजन आहे, त्यांना मुबलक प्रमाणात मेथीघास असतो, कधी सुबाबळ असते, जे त्यांना शक्य आहे ते गवती घास बांधून असतो. आणि अशा प्रकारची गोळी.
हे दिवसभर पूर्णपणे शिल्लक राहील, म्हणजे खाऊन मागं सरून आता ते निवांत रिलॅक्स झालेली पिल्लं आहेत. असं जर मॅनेजमेंट असेल तर मित्रांनो तुमच्याकडे पण ही गोष्ट सहज शक्य आहे. तीन महिन्यात एका मेंढीची दोन पिल्लं वीस वीस किलो आरामशीर होतात. मेंढीची खरं तर कॅपॅसिटी खूप चांगली आहे शे शेळीपेक्षा वजन वाढायची, त्यामुळे ह्या गोष्टीवरती काही शंका घेऊ नका. आपल्याकडे जर अशी वजन वाढ मिळत नसेल, काही अडचणी असतील तर त्याच्यावरती मार्ग शोधा, त्याच्यावरती काय सुधारणा करू शकतो आपण हे शोधा. चालेल, ह्यांच्याकडे जास्त लक्ष नाही देता आपण आता पुढल्या कमेंटकडे जाऊ. दुसरी कमेंट आहे, दादा आपण मुरघास व कडबा कुट्टी आणि खुराक याच्यावरती मेंढीपालन करू शकतो का? ओला चारा आपल्याकडे उपलब्ध नाही. मुरघास जो आहे तो ओल्या चाऱ्यामध्येच काउंट होतो, त्यामुळे तुम्ही शंभर टक्के करू शकता. ओला चारा प्रोडक्शन देणाऱ्या मेंढ्यांसाठी खूप गरजेचा असतो, ज्यामध्ये विटॅमिन चांगले असतात, मिनरल चांगले असतात. ओल्या चाऱ्याचं महत्त्व बंदिस्तमध्ये खूप आहे. आणि तुम्हाला जर ती वर्षभर शक्य नसेल, जेवढे दिवस शक्य आहे तेवढे दिवस वापरा. वर्षातील काही ठराविक दिवस तुम्ही नुसते कडब्यावरती मेंढीपालन शंभर टक्के करू शकता. पण त्याच्यानंतर म्हणजे पावसाळ्यात, हिवाळ्यात असा प्रयत्न करा की तुमच्या मेंढ्यांना जास्तीचा ओला चारा जाईल. दुसरी गोष्ट राहिली की जर तुम्ही पिल्लं घेऊन मोठी करून विकणार असाल तर कडब्यावरती एक नंबर रिझल्ट येईल, त्यामुळे शंभर टक्के करू शकता. पर्याय शोधा त्याच्यातले, काय काय करू शकता ते. हिरवा चारा किती कोणत्या वेळेस देऊ शकता. दुसरा त्याच्यानंतर आहे प्रतीक. प्रतीक सरांनी विचारलं आहे, सर खुराकात गहू, शेंगदाणा पेंड, मका द्यायला पाहिजे की गोळी पेंड? मी सांगेल की गोळी पेंड कसं असतं, गोळी पेंड हे पूर्ण म्हणजे एकदम तयार फीड असतं, ज्यामध्ये द्विदल असतं, मिनरल असतं, विटॅमिन असतं. ते गोळी पेंड कधीही बेस्ट राहते. पण जर तुमची स्वतःची घरची मका आहे तर ते तुम्हाला वापरायला परवडेल. गहू शक्यतो नका वापरू, म्हणजे खूप जास्त प्रमाणात पण नका वापरू. आणि अगदी रेशनिंगचा वगैरे मिळत असेल, कमी दरात मिळत असेल तर एक ठराविक प्रमाणात वापरा, सर्वात सेफ राहतं. हो का, मी तुम्हाला आत्ताच दाखवलं की ह्यांच्या गोट्यामध्ये पूर्ण वेळ गोळी शिल्लक ठेवली जाते. जसं पिल्लाला गरज आहे ते पिल्लू येऊन खातं. आणि ह्यांनी कितीही जास्त प्रमाणात गोळी खाल्ली तर पोटफुगीचा त्रास होत नाही, जो की गहू मक्याने होऊ शकतो. आणि असे मुबलक प्रमाणात आपण त्यांना देऊ शकत नाही, गहू किंवा मका किंवा कुठलंही कडधान्य आपण देऊ शकत नाही. गोळी ही असं कॉन्सन्ट्रेटिव्ह फीड आहे, म्हणजे एकत्रित केलेलं फीड आहे की ज्यामध्ये प्रोटीन आहे, कॅलरी आहे, मिनरल आहे. आणि जास्तची गोळी जरी खाल्ली तरी कधीही पोटफुगीचा किंवा पोटाच्या समस्या उद्भवत नाहीत. त्यामुळे जास्त वेळा प्रयत्न हा करा की गोळी पेंड द्या चांगल्या कंपनीची, ज्या ज्या कंपनीची तुमच्याकडे मिळते. आणि स्वतःची मका असेल, मका उत्पादन तुमच्याकडे जास्त असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही ठराविक प्रमाणात गहू भरडा ॲड सॉरी मक्याचा भरडा ॲड करू शकता. मक्याचाही रिझल्ट चांगला आहे, पण असं कंपल्सरी आपण त्यांना जास्त प्रमाणात देऊ शकत नाही.
त्याच्यानंतर आहे संतोष काटे, डॉक्टर साहेब पिल्लांची वजन काय होते अंदाजे? साधारण जिवंत तेवीस चोवीस किलो वजन होतं, जे की पिल्लं पाठीमागल्या व्हिडिओमध्ये दाखवली मी तुम्हाला, जे दहा हजार रुपये नगाप्रमाणे तीन महिने आणि एक दिवसाची पिल्लं विकली गेली, ते साधारण तेवीस चोवीस किलो. त्यावेळेस शक्य झालं नव्हतं आपल्याला वजन करणं. आता आपण अजून जी दोन विक्रीची पिल्लं आहेत त्याची वजन करून मी तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण काटा अवेलेबल केलेला आहे. खुराक काय काय ठेवावं आणि अनलिमिटेड दिल्यावरती पोट तर फुगत नाही ना, आणि गोळी पेंड कोणती द्यावी, हे आहेत प्रतीक. हा आत्ताच मी तुम्हाला सांगितले, गोळी पेंडनी अजिबात पोटाची समस्या येणार नाही. गोळी पेंड एक ठराविक प्रमाणातच खाल्ली जाते आणि हे पोटफुगीचा त्रास कधी की तुम्ही कधीतरी त्यांना गोळी देताय, रोजच त्यांना जन्मल्यापासून अशा प्रमाणात गोळी अवेलेबल आहे, ज्यामुळे त्यांना जेवढं गरज आहे तेवढेच येऊन खाल्लं जातं, जास्तीचं बिलकुल खात नाहीत. एकदम नवीन कुठला तरी म्हणजे आता ह्याच्या जागेवरती मी मक्कादाणे जर ह्यांनी सुरू केले तर पहिल्या दिवशी खूप भरपूर प्रमाणात खाणार आणि पोटफुगीचा त्रास त्यावेळेस होऊ शकतो. पहिल्यापासून सवय असल्यामुळे त्यांना जेवढं गरज आहे तेवढंच खाणार आहे, त्यामुळे पोटफुगीचं वगैरे काही होत नाही. त्याच्यानंतर एक दहा हजार किंमत योग्य आहे का? हां, कटिंग मार्केटसाठी जाग्यावरती येऊन खरेदी, कारण इथं येऊन खरेदी करणारा व्यापारी हे त्याचं साधारण एक हजार रुपये तरी मार्जिन ठेवत असतो, त्यामुळं इथं येऊन त्याला व्यवसाय करायचा आहे म्हटल्यावर दहा हजार आपल्यासाठी जागेवरती किंमत योग्य होती, जी त्या पिल्लांची पाठीमागल्या व्हिडिओमधल्या पिल्लांची होती. पत्ता कुठं आहे मी तुम्हाला व्हिडिओवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही पत्ता वगैरे त्यांना विचारू शकता. सुपर माहिती, प्राऊड ऑफ you. दोन मादी, आता हे जे आहे तुम्ही ते फोनवरती माहिती घ्या. हां, आता एक आहे योगेश पाटील. योगेश पाटीलांचा एक चांगला प्रश्न आहे की दादा मेंढी विल्यावरती पिल्लांना दूध पाजत नाही तर काय करावे? हा लय कॉमन प्रश्न आहे मेंढी पालकांचा की मेंढी जागेवरती किंवा हे असले, मेंढीने एकदा पिल्लू टाकलं, विल्याच्या नंतर जर तिच्या आसपास पिल्लू नाही दिसलं, त्याचा वास नाही घेतला तर बऱ्याचशा वेळा मेंढी पिल्लू टाकते, म्हणजे दूध स्वतःहून कधीच पिल्लाला पाजत नाही. आणि ज्यावेळेस दोन पिल्लं वगैरे होतात त्यावेळेस अशी समस्या खूप येते. तर त्यासाठी तुमच्या गोट्यावरती तुमच्या जागेवरती त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर आम्ही निमकरमध्ये ज्यावेळेस प्रॅक्टिसला होतो त्यावेळेस असे छोटे छोटे कंपार्टमेंट केलेले, जे पाच बाय सातचे कंपार्टमेंट होते. आणि मेंढी विल्याच्या नंतर मेंढीने पिल्लू घेऊ नाही घेऊ, ते मेंढी आणि पिल्लू पाच दिवस त्या कप्प्यामध्ये स्वतंत्र ठेवले जायचे, ज्याच्यामुळे मेंढीचं आणि पिल्लाचं बॉन्डिंग चांगलं व्हायचं. पिल्लू ओरडलं तर त्यांच्या त्यांना माया फुटते, तिच्या आसपास सतत तिला टॉर्चर करायचं, ती उठायचं, धडपडायचं, आईला दूध प्यायचं, प्यायला प्यायचा प्रयत्न करायचं. दोन तीन दिवसामध्ये कसलीही मेंढी असली तरी ती पिल्लू घेते. फक्त छोट्या जागेमध्ये, म्हणजे ह्या कप्प्यामध्ये, अखंड कप्प्यामध्ये नाही सोडायचे आपल्याला, अ, कप्प्याचं माप सांगतो साधारण पाच बाय सातचं, म्हणजे एक मेंढी व्यवस्थित बसू शकते एवढाच कप्पा पाहिजे. आणि त्याच्यामध्ये रेग्युलर पाच ते सात दिवस मेंढी आणि पिल्लू ठेवायचं. तिचं चारा दाना पाणी हे त्याच कप्प्यामध्ये करायचं आणि त्याच्यामध्ये पिल्लू ठेवायचं. तर पिल्लू वारंवार धरपडून तिला डुसण्या मारून तिला उभा राहायला भाग पाडणार. तिला फक्त स्वतंत्र ठेवा, त्याला बाकी काही करायची आवश्यकता नाही. अ, मेंढीला आणि पिल्लाला स्वतंत्र ठेवा. मेंढी शंभर टक्के पिल्लू घेणार, दोन तीन दिवसामध्ये पिल्लू घेणार. पण बऱ्याचशा वेळा मेंढी विल्याच्या नंतर हा मोठा कप्पा आहे, मेंढी तिथं विती, ती छोटंसं पिल्लू प्यायला लागलं की मेंढी इकडे धावत येते, ब-, टाकलेली मेंढी. मग त्यावेळेस ते पिल्लू तेवढं अंतर कव्हर करत नाही, परत तिच्यापाशी येत नाही, ते दुसऱ्याच मेंढ्यांना डुसण्या मारतं. त्यासाठी छोटासा कप्पा ठेवा करा आणि त्याच्यामध्ये मेंढी सोडा. तुमची मेंढी शंभर टक्के पिल्लं कसल्याही प्रकारची घेणार. त्याच्यानंतर योगेश भोसले, सर वजन किती आहे तीन महिन्यामध्ये? सांगितलं मी साधारण तेवीस चोवीस किलो जिवंत. सर खूप मस्त क्वालिटी आहे, मला पण स्टार्ट करायचं आहे, गायडन्स मिळेल का? नक्की मिळेल, आपल्याशी कॉन्टॅक्ट करा एकदा. अ, तर बस एवढ्याच कमेंट होत्या. अ, ह्याच्याविषयी मी तर तुम्हाला सांगितलं, कमेंटविषयी सगळी डिटेल माहिती दिली. पण आता पुन्हा एकदा, अ, पिल्लांच्या मॅनेजमेंटविषयी मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. नेहमी लक्षात ठेवा, वजनवाढीची पिल्लं, हो का, हे जे गणित आहे शेळीचं मेंढीचं हे वजनावरती डिपेंड आहे. तुम्ही, अ, हिरव्या मक्याची कुटी देता, ही दूध उत्पादनासाठी चांगलं आहे. प्रोटीनचं गणित लक्षात ठेवा, प्रोटीन आणि मांस उत्पादन हे ह्या चाऱ्याशिवाय तुम्हाला किंवा द्विदल चाऱ्याशिवाय प्रोटीन किंवा शेळी मेंढीमध्ये वजन वाढ प्रोटीनशिवाय मिळणार नाही. दूध उत्पादनासाठी मका, मक्याची कुट्टी चांगली, पण प्रोटीन वजन वाढायसाठी हा चारा द्विदल चारा अतिशय महत्त्वाचा आहे. पिल्लांच्या कप्प्यामध्ये शक्य होईल एवढा बांधून ठेवा. वेगवेगळे वनस्पती आहेत, झाडपाला आहे, उंबर आहे, वड आहे, चिंच आहे, हे सगळे द्विदलमध्येच येतात, ज्यामध्ये प्रोटीन सोर्स चांगला असतो. आणि हे कॅलरीजसाठी म्हणजे जे तुम्हाला शक्य आहे असं व्यवस्थित कप्पा पिल्लांचा साईडला ठेवून त्याच्यामध्ये चारा बांधून ठेवा आणि गोळी पेंड जे काय तुम्ही देणार आहे ती, अ, कंपल्सरी, ह्याच्यामध्ये ठेवा. हो का, आईचं दूध हे पिल्लाचं सत्तर टक्के त्यांचं पोषण आईच्या दुधावरती, प्लस हा त्यांना बूस्ट मिळतोय. हे जे चारा खुराक वगैरे आहे, दोन फीडर आहेत, हो का, इथं एक आहे आणि इथं एक आहे. साधारणतः एक एक किलो गोळी टाकता, ह्यात किती टाकता? एक एक किलो गोळी फक्त असते, म्हणजे दोन किलो गोळी आणि साधारण पिल्लं असलेली एक बारा तेरा पिल्लं येते छोटी मोठी, म्हणजे शंभर दीडशे ग्रॅमपेक्षा जास्त गोळी खात नाहीत. पण हे कधी खातील, तुम्ही एखाद्या छोट्याशा गमेल्यात ठेवा जाचाल, त्याच्या पुढे धरचाल तर ते जास्त खाणार नाही. त्याला असं दिवसभर अवेलेबल असलं तर इकडून हिंडून फिरून येणार, थोडंसं खाणार, परत मागं सरणार. तर अशा सिस्टीम करणं गरजेचं आहे. आता ह्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं टॉनिक ब्रोटान वापरलं जात नाही, काही वापरलं जात नाही. आईचं दूध आणि हे जे समोर तुम्हाला नियोजन दिसतंय हे हे अतिशय महत्त्वाचं आहे. औषध औषध उपचार जर कोणी आता अजून म्हणचाल की कुठलं औषध वापरायचं वजन वाढीसाठी, कोणतंही औषध येत नाही. औषधं हे फक्त आजारातून बाहेर काढण्यासाठी बनलेले असतात. इतर काही आजार आहे, जुलाब आहे आणि त्याच्यामध्ये त्याची भूक मंदावली, त्याचं वजन वाढत नाही, अशा वेळेस तुम्हाला ब्रोटॉन चांगला रिझल्ट देईल. कंपल्सरी वापरायची गोष्ट नाही कुठलीही. कंपल्सरी ह्या गोष्टी तुम्ही करा, तुम्हाला पिल्लामध्ये वजनवाढ चांगली मिळेल.
तसंच आता आपल्याकडे ह्यांचे प्युअर नारी सुवर्णाची दोन पिल्लं आहेत, ज्यांचं वय त्यांचं वय किती त्या पिल्लांबरोबरचे तीन महिने पाच सहा दिवसाचे असतील. त्यांचं वजन करून दाखवतो, पिल्लांची क्वालिटी बघा, मेंढी पण दाखवतो. आता ही थोडा वेळ पिल्लं साईडला घेऊ आपण आणि ती दोन्ही. मित्रांनो, गेल्या आठवड्यात जी दोन पिल्लं विकली होती त्याच एकाच दिवशी विलेली ही नारी सुवर्णाची मेंढी मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेली आणि तिची ही दोन पिल्लं आहेत. एक्झॅक्टली आता त्या पिल्लांनी इतके तुम्हाला पाठीमागे सांगितले की एक दोन तीन किलोचा फरक येईल त्या पिल्लांमध्ये आणि ह्यांच्यामध्ये. आणि त्यांचं आता आपण वजन करून बघणार आहे. ह्यांचंही वय तुम्हाला साईटला स्क्रीनवरती ते त्यांचे डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाठवतो, विलेल्याचा देतोय तो बघा. ह्यांचंही वय तितकंच आहे आणि आता आपण त्यांचं वजन करणार आहे. वजन काय भरतंय तुम्हीच सांगा. तसेच ही दोन जी पिल्लं आहेत चांगल्या गुणवत्तेचे नारी सुवर्णाची विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या कुठल्या शेतकऱ्याला ह्याच्याविषयी जास्तीची माहिती पाहिजे त्यांनी जो स्क्रीनवरती त्याच शेतकऱ्याचा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉल करू शकता. मिनिटं आपण वजन करून घेऊया आधी. ह्यातले ही दोन आहेत बघा, ब्राऊन एक आहे आणि ब्राऊन व्हाईट एक आहे. त्यातला हा जो गावल तो पहिल्यांदा वजन करूया. हो, हा घेऊन चाललाय मलाच. हे ही पिल्लं एकदम कडक आहेत, चांगली वजन भरायला पाहिजे त्यांची पण. दोन मिनिटातच कळेल आपल्याला किती वजन आहे. या इकडे. देवा. मित्रांनो, जिवंत वजन सत्तावीस दोनशे. मग कदाचित त्या पिल्लां ते जी पिल्लं आहेत ते अंदाजेच सांगत होतो चोवीस पंचवीस किलो, पण कमीत कमी सव्वीस सत्तावीस किलो जिवंत असते. आणि सहा दिवसाचं पिल्लू. एकच मिनिट, मीच आश्चर्यचकित झालो. बऱ्याचशा थांब रे, बऱ्याचशा वेळा आहे ना आपण हे गणित आहेत ना नजरेवरती करतो. म्हणजे आम्हाला जर माहीत असतं त्यांचं पिल्लू सव्वीस सत्तावीस किलो कदाचित दहा हजाराला पण विकलं नसतं. ठीक आहे, असू द्या. मग ह्या छोट्याशा गोष्टी आपल्याला व्यवसायात येत ना, नेमक्या दिशा पण देते त्या आणि आपल्या तोट्यापासून वाचवू शकतात आपल्याला.
मित्रांनो, अपेक्षेपेक्षा खूप भयंकर वजन निघाली पिल्लांची. आणि म्हणजे मी एवढे दहा अकरा वर्ष काम करून नजरेने नाही हो इतकं बारकावा मला पण पकडता येत नाही. माझ्या हिशोबाने ही तेवीस चोवीस किलो भरायला पाहिजे होती जिवंत. सत्तावीस किलो पिल्लू भरले तीन महिन्याचं. आणि ह्यांना घट तुम्हाला सांगतो एक मिनिट, घट किती येते. आणि ही थोडंसं त्यापेक्षा जास्त भरेल. बरे अवघड ही वर घेऊन जाणार. हा अयो, हे सत्तावीस नऊशे सत्तावीस नऊशे म्हणजे अठ्ठावीस किलो ह्या पिल्लाचं वजन भरलं आणि ते सत्तावीस किलो, एक किलोचा फरक आहे त्यात ह्यात. मित्रांनो, ह्या वयातली जी पिल्लं आहेत त्यांच्या वजनामध्ये तीस टक्के घट येते, बाकी सगळं मटण पडणार आहे. म्हणजे वीस किलो मटण पडणार आहे माझा अंदाज. तीन साडेतीन महिन्याच्या ह्याच्यामध्ये फक्त तीस टक्के घट येते. जर समजा तीस किलोची ही पिल्लं आहेत, वीस किलो मटण पडणार आहे. आपल्या इथं मटण किती आहे? चौदा चौदा हजाराची पिल्लं आहे ती, चौदा चौदा हजाराची. वीस किलो मिनिमम एकोणीस वीस किलो मटण पडणार आहे तेरा चौदा हजाराची. तर आत्ता व्हिडिओ बनवताना ह्या काही लाईव्ह आहे काही ह्यात काही नाही, मला आता शंका वाटायला लागली दहा हजाराला म्हणजे कमीलाच विकले. <laughs> तेरा चौदा तेरा चौदा हजाराची पिल्लं म्हणजे व्यापाऱ्याचं मार्जिन ठेवूया आपण हजार दीड हजार, पण अकरा बारा हजाराला विकाय पाहिजे होती ती. ठीक आहे, असून द्या, यातूनच अनुभव येतात. इथून पुढं आम्ही तर पिल्लं नाही विकणार वजन केल्याशिवाय. हे पैदाशीसाठी आपल्याला ज्या कोणा शेतकऱ्याला पाहिजे ती एक्सलंट पिल्लं आहे, ती एक्सलंट पिल्लं आहेत पैदाशीसाठी, प्युअर नारी सुवर्णाचे आहे. साईटला तुम्हाला स्क्रीनवरती त्यांचे डिटेल देतोय, कधी विल्यात त्याचा व्हिडिओ, तारीख वगैरे. आणि आज तारीख आहे, आज एक एप एक एप्रिल आहे, आज एक एप्रिल आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांचे व्हिडिओ देतो. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट कमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती मला खूप सारे आयडिया मिळतात की तुम्हाला नक्की शंका काय आहे, त्या त्याच्यावरती काय उत्तरं द्यायची, कशा कशा प्रकारचा व्हिडिओ बनवायचा. त्यामुळे ज्या काही शंका आहेत, जे काही प्रश्न आहेत, कमेंट करून नक्की विचारा, आपण त्याच्यावरती पुढली सिरीज बनवूया. धन्यवाद.